नमस्कार मित्रांनो, मी बालाजी राठोड. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना 1500 रुपये 2026 पासून मिळवा. पात्रता, कागदपत्र, अर्ज कसं करायचे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर पहिल्यांदा झाला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला भेटत जातील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. संजय गांधी निराधार अनुदान योजना या योजनेअंतर्गत 18 ते 65 वर्षाखालील निराधार पुरुष, महिला, अनाथ मुले, दिव्यांगातील सर्व प्रवर्ग, क्षयरोग, कर्करोग, एड्स, कुष्ठरोग यासारख्या दुर्धर आजारामुळे स्वतःच्या चरित्रात चालू न शकणारे पुरुष व महिला, निराधार विधवा, घटस्फोट प्रक्रियेतील व घटस्फोट झालेल्या परंतु पोटगी न मिळालेल्या, अत्याचारित व वेश्या व्यवसायातून मुक्त केलेल्या महिला, तृतीयपंथी, देवदासी, 35 वर्षावरील अविवाहित स्त्री, तुरुंगात शिक्षा भोगत असलेल्या कैद्याची पत्नी, सिकलसेलग्रस्त या सर्वांना लाभ. या योजनेमध्ये दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाच्या यादीत नाव असणे अथवा रुपये 21,000पर्यंत कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न असणे आवश्यक आहे. लाभार्थी म्हणजे सर्व प्रवर्गातील व्यक्तींना लागू आहे. 18 ते 65 येथील संजय गांधी निराधार अनुदान योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना दरमहा 1500 रुपये इतके अर्थसहाय्य देण्यात येते. आता अर्ज कुठे भरावा, कसे भरावा? अर्ज जिल्हाधिकारी कार्यालय, तहसीलदार, संजय गांधी निराधार अनुदान योजना शाखा, तलाठी या कार्यालय ठिकाणी अर्ज करू शकता.